मित्रांनो, चवदार तळ्याचा सत्ता satyagraha जिथे झाला त्या चवदार तळ्याला आम्ही भेट देण्यासाठी आलो, परंतु कोकणामध्ये सध्या उन्हाळ्यामध्ये सुद्धा भयंकर पाऊस सुरू आहे, त्यामुळे जसं शक्य होईल त्या पद्धतीने दाखवतो.
मित्रांनो, चवदार_तळे हे रायगड जिल्ह्यातील mahad या शहरामध्ये आहे. अर्थातच mahad हे कोकणामध्ये आहे.
मित्रांनो, आम्ही आहोत सध्या चवदार तळ्यावर. हे पाठीमागे दिसत आहे चवदार_तळे. कोकणामध्ये सध्या भरपूर पाऊस सुरू आहे, म्हणजे अक्षरशः उन्हाळा आहे, परंतु धो धो पाऊस पडत आहे पावसाळ्यासारखा. त्यामुळे बिना छत्रीचं इथे जमतच नाही सध्या तरी. त्यामुळे जे माझ्या पाठीमागे आहेत ते आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा भव्य पुतळा. आपण या पुतळ्याला नतमस्तक होण्यासाठी जाऊया.
वीस मार्च एकोणीसशे सत्तावीस या दिवशी महाडच्या याच चवदार तळ्यावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी satyagraha केला होता. तळ्याला चौकून वॉल कंपाऊंड आहे. त्याचबरोबर मधोमध भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती हा पुतळा आपल्याला दिसते. आणि हे बघा, हे चवदार_तळे. संध्याकाळची वेळ आहे आणि धोधो पाऊस पडत आहे. अशा वातावरणातही आम्ही नतमस्तक होण्यासाठी गेलो आणि जसं शक्य आहे तसं तुम्हाला मी हे चवदार_तळे दाखवत आहे, कारण कॅमेऱ्यावर किंवा मोबाईलवर पाणी न यावं म्हणून छत्री घेतलेली होती. हे आहे चवदार_तळे आणि अतिशय छान चबुतरा तयार करून बाबासाहेबांचं इथे स्मारक तयार केलेलं आहे. बाबासाहेब लोकांना म्हणाले होते की आपण चवदार तळ्याचे पाणी पिऊन जिवंत राहील असं नाही आणि सध्या आपण पाणी न पिता जिवंत नाही असंही नाही, पण हा satyagraha आपण माणसं आहोत आणि आपलाही हक्क या पाण्यावर आणि सगळ्या गोष्टीवर आहे हे सिद्ध करण्यासाठी आपण हा satyagraha करत आहोत असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते.
मित्रांनो, हा संघर्ष फक्त पाण्यासाठी नव्हता तर माणुसकीसाठी आणि मानवतेसाठी होता. अन्याय आणि अत्याचाराच्या विरोधातील आणि जातीयतेचा आणि धर्मांधतेचा भस्मासूर दूर करण्यासाठी हा बाबासाहेबांनी संघर्ष केला होता आणि तेच हे चवदार_तळे.
मित्रांनो, चॅनल केलं नसेल तर subscribe करा, हा व्हिडिओ लाईक करा आणि इतरांना शेअर करा. लवकरच पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.